पीठ पिठात मीठ मिसळीत राहतात.
शेलगाव विरुद्ध इजळी. बघा, शेलगाव विरुद्ध इजळी.
हो, कौरवा विरुद्ध इदी, शेलगाव शेलगाव विरुद्ध इदी हो द्या. अरे सोड नका, सोड नका, हले सोड
नका,
सोडू नका दादा.
जरा जरा
अरे हलू नका, बाजूला हलवा का हलो. ते पुढचं खेळणार खेळ हलायला तुम्ही. हो सोडू नका, सोडा तुम्ही, सोडू नका, गोंधळ करू नका, सोडू नका, सोडू. हे त्याला थांबवा, तुझ्या कठीण थांबवा. उगं माणसात पब्लिकला शांतते बसू द्या. खेळ खेळायला तर सोडू नका, आम्ही सांगायला. हा हा बेदार सोडो, एक तुम्ही धरा सोडो, तुम्हाला बक्षीस भेटतो, सोडो तुम्ही धरा, धरा तुम्ही धरा. हा वसमत विरुद्ध दापशेड आला का? वसमत है का ते? ए भाई ए है क्या? ए चौधरी साहब है क्या? हा दापशेड मोरे पाच नंबर मध्ये. हे याला म्हणतात टकार. ये हे निंबू, ये हे आंबा, ये हे चीज. वा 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 वा. उगम है ना, खिशात हात पोळ्यात हात ही आहे. काय है सोन्या ठोका आता. हो द्या, हो द्या. अतिशय सुंदर टक्कर. बाकी सगळ्या सरका, बाकी सरका, बाकी सरका, कमिटी मेंबर बाकी सरका, कपडेवाले बाकी सरका, कपडेवाले पासात नका, कपडेवाले पासात नका. कमिटी मेंबर दादा त्या कपडेवाल्याला बाजूला घे, दादा त्या कपडेवाल्याला बाजूला घ्या. हा लोकांना टक्कर बघू द्या. अतिशय सुंदर अशी होणारी टक्कर कानखेड विरुद्ध वसमत. छोट्या शिंगाचा आहे कानखेडचा, त्यांनी त्यांच्या पाठीवर बसू द्या, तुम्ही काहीच म्हणू नका, धन्याच्या मनावर राहू द्या. त्यांना काय ताकद आजमावायचं ते आजमावू द्या धन्यांना, बाकी माणसं कोणीच बोलू नका. हा दोन्ही धनी राहू द्या, शेपटीला हात लावू द्या, पाठीला हात लावू द्या, पायाला गटू बांधू द्या, शिंगावर दोरी बांधू द्या, इथं मोकळी खायचं.
काहीतरी घेऊन या.
हा
हो ते वसमत पलीकडलं.
पाच नंबर बोललो, पाच नंबर याची गोडीच नाही.
वसमत डावामध्ये सध्या आहे, तरी दापच्या रेडे मालकाने आपला रेडा ताबडतोब डावामध्ये आणा.
पाच नंबरची दुसरी पुकार दापशेड.
वसमत विरुद्ध दापशेड.
चला चला, अतिशय सुंदर होणारी ही टक्कर. कानखेड विरुद्ध वसमत. छोटा शिंगाचा हला आहे कानखेडचा आणि फाकार शिंगाचा आहे वसमतचा. अतिशय सुंदर अशी टक्कर होत आहे. दादा उगं हो माय, टक्करच खेळावं लागत. खेळ कसा गावच असा आहे, जागा तशी आहे, महिमा आहे या जागेची. उगं हो माय, हा मोजून साडेसात दिवस जागेला मेहनत घेतली हल्या टक्कर खेळावं म्हणून.
ए पडलं रे तुमचं खायचं. पैसे पडायला जायचे, पैसे पडाय गाडीच निघाले.
हा, सारी कोणत्या गंगाचं पाणी आम टाकले.
पैसे पैसे
उभं हल्या टक्कर खेळाशी कसे जातात बघू बरं आता.
पैसे हे टकरी बघा रे, बघा रे.
वारे वा टकार खटाखट खटाखट. देवाचं पारणं फिटणारी ही टक्कर आहे. कारकीर्दचा हल्या सुद्धा खूप गुलाम आहे. हा, ही आहे पाच नंबरची होणारी टक्कर. दुसरी टक्कर पाच नंबरची. तर मदत घ्या, सेंटरमध्ये सेंटरमध्ये घेऊ द्या, सेंटरमध्ये सेंटरमध्ये घेऊ द्या. सरकार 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 कमिटी सरकार, कोणी जाऊ नका कोणीच. ए आणि ए आणि काय दादा त्याला सोड, दादा त्याला सोड. मुन्ना मुन्ना मुन्ना, ए मुन्ना, ए मुन्ना, अरे मुन्ना त्याला सोड दादा. काय एवढे लोक आहात रे? अरे कशातच काही नाही रे. अरे मी सांगायला रे, कशातच काही नाही, येऊ द्या त्याला. मुन्ना, ए मुन्ना येऊ द्या. हे गेले, हे हे सोड नका दाबसरकर, तुम्ही थांबा. हा धरा याला, याला जाऊ द्या. वाट दाखवा, वाट दाखवा. हे बाप मीठ वाटेल. हे जाऊ द्या रे याला.
त्याला
ए त्याला जाऊ द्या. हा दापसरकर तुम्ही साईडला घ्या, तुम्हाला दुसऱ्या जोडी लगेच. दापसरकर,
याला म्हणतात टक्कर.
साहेबराव वासरीकर, साहेबराव पद्म वासरीकर लगा. हे होणारी पाच नंबरची टक्कर. सगळ्या बसा शांत. इथे बघा, ए सूचना आहे काय का कमिटीला सूचना आहे. राहू द्या, राहू द्या, राहू द्या रेडा मालका, राहू द्या रे. अरे काय राहू द्या ते, हे गावातले टकरे होऊ द्या असं.
हे काय का मालकाला राहू द्या.
त्याला काय करायचं?
सरका सरका.
बाजूला असं ते धनाला राहू द्या की रे. काय लोक पान पिस झाल्यावर काय मोठं पण आला वाटायला आहे की काय आहे की धन्याला राहू द्या की तुम्ही प्रेमी टाकले नाही, तुम्ही करा द्या चला तिकडे घ्या. मा बघा, रेडे मालकाला कोणीच काही म्हणू नका, तुमच्या पाया पडतो मी. डाव असा ठेवल्यानंतर असा गोंधळ नसतो. राहू द्या रेडे मालकाला.
आपली पंच कमिटी जागेवर बसा. रेड्याच्या टकरीच्या भोवताला हिंडू नका, पाहुण्याला त्याचा त्रास होत आहे.
वारे वा टकार, दोन्ही मालक बनून आणले. आता दोन्ही तिकडले होतं, तुम्ही काळजी करू नका. त्याला काही आणू द्या की, त्याच्या खिशात हात राहू द्या की पायात खिसा राहू द्या की, तुम्हाला काय करायचं आहे?
बरोबर कुठला होता का?
हे कुठली आहे, हे कुठली आहे
कुठला कुठला?
दादा, हे कुठली आहे?
काकांडी विरुद्ध मेनका.
सातांडी विरुद्ध मेनका. चला, पाच नंबर मधली तिसरी टक्कर.
टाकलेला आहे,
माळकोटा विरुद्ध वसमत. दादा थांबू द्या. हो, हो.
गुलाब टाकलेला आहे.
सरकार, तुम्ही हल्या बाजूला घेऊन थांबा. माळकोटा विरुद्ध वसमत. माळकोटा संभाजीराव माळकोटेकर व तसेच वसमतचा पाचव्या नंबरवाले आटोवाले ताबडतोब हल्या घेऊन आल्या. पहिली पुकार, पहिली पाच नंबर मधली पहिली पुकार आहे.
त्याला म्हणतात टक्कर. खटाखट खटाखट.
वा, अतिशय सुंदर टक्कर होत आहे. दोन्ही रेडे मालकाचा टाळ्या वाजवून सर्वांनी स्वागत करायचं आहे. ते निगा करून बेजार आता आपण टाळ्या तरी वाजवा सर्वजण, हाताला तरी मेहनत लागू द्या.
अंक्या अंक्या मंडळ मी इथे जाऊन आलो.
अतिशय सुंदर अशी टक्कर होत आहे. ते डपडे लई झाले मायला, काय करावं आता?
टक्कर लागू दे म्हणाले. हा, टक्कर लागू दे म्हणाले.
ते डपडेवाले एकही ऐकणार.
अरे कशी जाते लागायची? काही म्हणे ते साहेब म्हटलं तो घाल्या.
अरे दादा, डपडे लई झाले रे.
हे कोणाचं आहे? देवराव. देवराच आहे का?
तुमच्या दोन राज आहेत, दोन राज.
ए देवऱ्या, आवाज जाईना तिथं.
हॅलो.
दोन राजा तुम्ही तुम्ही.